वक्ताला तलावाच्या काठावर एखादा जरी जनावर पाणी पिण्यासाठी येईल म्हणून इंतजार करत राहिला आणि थोडस उंचीवर टेकडीवर जावं म्हणून तिथं जमिनीपेक्षा उंच फक्त काय होतं तर झाड होतं. तो एका झाडावर चढला आणि ते झाड कशाचं होतं? बेलाचं होतं. आणि खाली गवतामध्ये, हरळीमध्ये, गचपणामध्ये दडलेली युगानुयुगापासूनची चुकून तिथे बघा काही एखाद्या माणसाचा लक असतो. लक, याला लक म्हणायचं बरं का, याला काय म्हणायचं? लॉटरी. काय तो महाशिवरात्रीचाच दिवस असावा. शिकारीला त्यांनी त्याच एरियामध्ये, त्या क्षेत्रामध्ये काय जावा, संध्याकाळचं इथं शिकार करून आपण जायचं म्हणून त्यांनी त्याच झाडावर काय चढावा आणि ज्या झाडावर चढला तिथेच महादेवाची पिंड खाली काय असावा. आणि नेमकं तेवढ्यावरही भागलं नाही, ते पुढचं तळ दिसत नव्हतं म्हणून ते आपलं फांद्या मोडायचं आणि खाली टाकायचं, पानं मोडायचं आणि खाली टाकायचं. माणसाला काही काम नसलं की माणूस आपलं बसल्या बसल्या ते माती उघडे तर नखाने पायाने. एखाद्याला ते नाही सापडलं तर गवताची गाडी घेऊन काहीतरी पडलेली गाडी घेऊन असं काहीतरी जाई बसणं. काहीतरी काम केल्याशिवाय त्या माणसाला मार्ग काहीतरी खोटं खोटं करणार. मग काय करायचं? मग जोवर येत नाही तोपर्यंत आपलं पान घ्यायचं, खाली तोडायचं, पान घ्यायचं, खाली तोडायचं. लक्षावधी पानं चुकून महादेवाच्या पिंडीवरती पडली. महादेव प्रसन्न. याने विचारलं, कोण हो? My name is Mahadev, तुम कोण? आम्ही शिकारी. मी तुला प्रसन्न झालोय म्हणले, आज खूप मुहूर्तावर तू माझी सेवा केली. म्हणलं, म्या का सेवा केली हो? चौधरी महाराज, म्या का सेवा केली? जाऊ दे, आलाय ना मागाय. काय देणार महादेव तुम्ही? जो तुम चाहोगे हम आज आपको वो दे सकते हैं. आता कोणाला काय मागावं हे पण कळायला पाहिजे बरं का. आमच्या गावाकडे शेतामध्ये टेकडीवरती एक शेतकरी जनावर चारत होता. निवडणूक आली होती. खासदार रस्त्याने डांबरीने चालला. त्यांनी खिडकीतून पाहिलं, काय उन्हात शेतकरी बसलाय, काय कष्ट आहे याचं. काच खाली घेतली आणि त्याला शेतकऱ्याला आवाज दिला, ओय मिस्टर फार्मर, फार मरू नको, ये. शेतकरी आला, म्हणला, I am खासदार, काय पाहिजे मग? या आयला मला सकाळपासून तांबाखू पण माझ्याकडे चुनाच नाही, चुना द्या. अरे नरसळ्या, खासदार मिळालाय, काय पाहिजे ते मिळेल, कोणाला काय मागावं? चुना. 70 वर्षाची एक म्हातारी होती, 70 वर्षाची, आणि 80 वर्षाचा तिचा मालक. आज ना उद्या ह्यांचा रामनाम सत्य होईल. ह्यांना मूलबाळच नव्हतं. वाट पाहत बसले, देवाची पूजा करत बसले, देवाची तपश्चर्या करत बसले, नामस्मरण करत बसले, सेवा करत बसले. देवा मुलगा दे, मुलगा दे, मुलगा दे. एवढं एवढं लुटू लुटू कमवलेलं आहे सगळं, मग याला वारसदार नको का देवा? एक तरी मुलगा दे. सेवा केली, म्हातारपणाला देव झाला बा प्रसन्न. देव म्हणला, मिसेस आजी, काय पाहिजे तुम्हाला? आजी म्हणली, त्या द्यावा, जास्त काय नको, माझ्या नातवाच्या डोक्यावर ते छत्र धरलेलं मला बघायचंय. माझ्या नातवाच्या डोक्यावर छत्र धरलेलं मला बघायचंय. 70-80 वय झालं, ही आज ना उद्या उचलायची वेळ आली आणि हिने नातू मागितला. नातवाच्या डोक्यावर छत्र झालेला पाहिजे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं, देवाला आधी तिला मुलगा द्यावा लागला, मुलालाही मुलगा द्यावा लागला आणि त्या मुलाला राजा करावं लागलं. ही टेकायला आलेली म्हातारीला आयुष्य मिळालं किती? एकाच मागणी प्रकरणामध्ये म्हातारीने किती फॅसिलिटी मागून घेतल्या. काय मागावं माणसाला कळायला पाहिजे. हा शिकारी महादेवाला म्हणतो, जास्त काय नाही, मला पशु पक्ष्यांची आणि मुक्या जनावरांची भाषा कळत असं मला काहीतरी दे. तथास्तु. झालं काम याचं. महादेव निघून गेले. याला आशीर्वाद भेटला, तुला ती भाषा समजून जाईल. याने बाण काढला, दोन हरणी आल्या, त्यांचा मालकही आला, अशी तिघ जण आले आणि त्यांची कुजबूज चालली संसार प्रपंचातली. ही कुजबूज त्याला ऐकायला यायला लागली. त्यातल्या एका हरणीनं झाडावरचा हा नमुना पाहिला. ती म्हणली, आम्हाला मारू नका हो, आम्हाला मारू नका. नाही म्हणला, माझ्याकडे पर्याय नाही, मला तुम्हाला मारायची इच्छा नाहीये, पण माझ्याकडे पर्याय नाही, कारण तुम्हाला जर नाही मारलं तर घरी माझ्या लेकराबाळांना खायला काहीच मिळणार नाही. माझ्याकडे पर्याय नाही, सॉरी, मी तुम्हाला मारणार. हा मारणार हे ठरलं. मग जिथं पत्नीवर संकट आलं तिथं पतीने पुढं आधी झालं पाहिजे. ही आपली संस्कृती सांगते. जिथं पत्नीवर संकट आलं तिथं लगेच यांचा पती पुढं झाला. म्हटला, ह्या माझ्या राण्या दोन्ही, माझं कर्तव्य यांचा प्राण वाचवणं, तू माझा प्राण घ्या आणि तुमच्या मुलांसाठी मला घेऊन जा. त्या म्हणल्या, आमच्या डोळ्या देखत आमचा पती गेलेला आम्हाला.